त्याच्यामुळे माहिती काय यांना दातच नाही तर. त्या बापाला दातच नाही तर.
पप्पाला दातच नाही, त्यामुळे वडापाव घ्यावा लागते, नाही तर भजी.
त्या बापाला दातच नाही ते काय करावं तू काय त्या सासऱ्याला दातच नाही तर.
पप्पा
सगळे दात पडल्यावर काय
ह्यांना देऊ नका कोणी, ह्यांना देऊ.
अरे माग सर्वंडे पडचिन. <laughs>
तुम्हाला नाही
हाय ना,
टाकल्या चला.
तुम्हाला कांदा पाहिजे का वहिनी?
बघा ना तिकडे एकटे एकटे खाया दोघं खायला लागले प्रेग्नेंट दहा महिन्याचे
खाऊ दे ना त्यांना तरी.
काय परा
काय
त्यांना खाली उतर म्हणा पटकन.
ते भाऊजी पटकन खाली उतरा जणू
फिरत्या खाली उतर, ऑर्डर करायचं माहिती ना आपल्याला.
चिकन सिक्स्टी फाय घ्यायचं
उतर, खायचं असलं तर उतर.
नसला खायचं तर उतरतात भाऊजी.
मी काऊन उतरू? माझं भागतं भाज्या. कसं आहे, पाणी बॉटल एक
हेच घ्यायचं का खरं आहे का भाऊजी? असं हाणते ना आपल्याला.
आणि पंचवीस रुपयाचे भजी आणि कांदे, बास मला. आणि चांगले लागणार का?
अहो किती बाहेर लागले तुम्हाला चव लागते का? मी गेलते तसले आहेत का?
त्याहून तर भारीच आहेत.
मावशीकडे बघायला लागले.
बघ नारळ पाणी काय काय आहे. जाऊ ते कुत्र आणायचं का आपल्याला भाऊजी?
फिरते माग बघ पार्टनर.
मला मला म्हणलं वेड्याचे आहे. खाली बांधला
घट्टीनं दाबून.
दुसरं भरून आणले बघा.
हम्म.
तुम्ही उचलला नाही म्हणूनच आहे ना घेतला नाही.
कोणाला काय केलं?
यायचंच ना घरी सांगते तुम्हाला.
हो धमक्या हो.
कुठवर रानात दिलेला आहे दादा कलकत्या डॉक्टर आला असताना.
हम्म.
अं, ते पपयाचा बाग नाही का तिथपर्यंत आला.
अय आई, पुरले का नाही भजे? आई आई बघ ऐकत बी नाही. भजे पुरले का नाही?
ऐकू येणार नाही.
भजे पुरले का नाही? भजे
नाही पुरले.
अजून का नाही पाहिजे होतं?
आहेत का?
नाही
नाही तर विचारायला लागलेत बघा ना. त्यांच्या तर तुमच्या आधी संपले तर बोलायला लागले तर आहे बस भरल्या का जणू.
तुमच्या द्या ना मग. अरे भजे पुरले. चटणी खाल्ली वाटतं अदोगर.
हा चटणी खायली का?
चटणी चटणी खाल्ली का अदोगर? संपले ना माझे भजे.
काय खा मग.
हम्म.
हा हा उष्टा नाही ना मूडला आहे माहिती.
खरं उष्टा काय न ग मला
कसा संपले माझे. जा ना जाऊन पैसे. जिथं बेकरी आली तिथं घ्या ना काहीतरी.
हम्म.
मग
पैसे नाहीत आता, संपले आले. खर्च पुरते नवरा टाकतोय तुमचा.
मनावर टाकायला लावते की कमी कमी तुम्हीच आधी मला सांग.
खर्च पुरते राहिलेत, राहू द्या.
कमी कमी तुम्ही सांगते मला सांग.
कोणाला बोलायला रे?
हं?
कोणाला बोलायला?
खरं सांगायला लागलं त्यांना.
म्हणजे
कोण होतं
का करतो?
मला फायदा विचारायला ना,
का पण काय
संबंध आहे ना, भाऊ आहे ना,
काय काय?
संबंध नाही. मुडकावर मला खरं खरं सांगा, संबंध नाही माझा आणि त्यांचा काय नाही.
नाही
पण बघा हे पलटायला लागले, हे बी पलटायला लागले तर.
हा, एवढा मोठा भाऊ उभा आहे.
हाय भाऊजी, संबंध नाही काय खरं? ह्यांचा आणि माझा संबंध नाही काय? अं, मी म्हणलं फोनवर कोणाला बोला तर म्हणलं संबंध नाही.
समंग नाही.
एवढा मोठा भाऊ असताना मग तोंड फोडीन नाही करत त्याला.
अहो आम्ही तसं विचारला तो मग कसं कसं आहे तो या.
काय बोलायला? हा,
हा बघा ओळखीलं होतं का नाही म्या? ला, कधी सांग- सांडून गेले पण पोटात गेले. मला एक घोट द्या ना पाणी,
हम्म, भरून ठेवा.
तांबे द्या.
जा भरून.
एक घोट मागितला होता तुम्ही तर, दोन घोट काय?
ले कर.
त्यात होतच किती हो भाऊजी पाणी.
ए ए
जाऊ द्या दुसरं भरून घेऊ.
तांबे घ्या चला.
संगीत
<laughs> माझ्या नावानं हाक मारली संगीत.
थांबा
संगीत यायचं नाही.
थांबा, हातला बंद करते, थांबा.